नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. डायरेक्ट विषयामध्ये हात घालूया. छगन भुजबळ अजितदादांची साथ सोडणार का? अशी काही सध्या परिस्थिती झालेली आहे की अजितदादांनी आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवरती पाठवलेलं आहे. पण थोडीशी नाराजी छगन भुजबळ यांच्यामध्ये आहे. त्यांना थोडी अशी अपेक्षा होती की या ठिकाणी स्वतःची जर वर्णी लागली असती तर त्यांना बरं झालं असतं. त्यांची कुंडली बघूया काय आहे आणि त्याच्यावरून आपण त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला सुद्धा तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला विचारू शकता. व्हॉट्सअप नंबर आहे आपला अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. तुमच्या कुंडलीचा अनिष्ट ग्रहमान काय आहे, शुभ ग्रहमान काय आहे आणि त्याची मिळणारी फळं आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं, शिवाय त्याच्यावरचे उपाय सुद्धा आम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये लिहून देत असतो. वळूया आपल्या विषयाकडे. पंधरा दहा एकोणीसशे सत्तेचाळीस साली त्यांचा जन्म झाला. म्हणजे सध्या आपण जर बघायला गेलो तर सध्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते ज्येष्ठ नेते आपण त्यांना म्हणू शकतो आणि ते सध्या अजित पवार दादांच्या अंडर आहेत. तूळ रास या ठिकाणी पहिल्या स्थानामध्ये दिलेली आहे. तूळ रास आहे त्यांची आणि तूळ राशीमध्येच या ठिकाणी शुक्र सुद्धा आहे आणि तूळ राशीमध्येच बुध सुद्धा या ठिकाणी त्यांचा आहे. म्हणजे त्यांच्या कुंडलीमध्ये तूळ रास आपल्याला माहिती आहे की तूळ रास ही बॅलन्स पद्धतीनं राहणारी रास असते. एकदम कठोर निर्णय घेणं त्यांना सुरुवातीला तरी जमत नाही, परिस्थिती मात्र लास्ट स्टेज आली तर मात्र त्यांना मागं फिरून ते त्यांना चालत नाही. पण सुरुवातीला पूर्ण विचार करून शांतपणे ज्या काही गोष्टी आहेत त्या करायची त्यांचा हा स्वभाव आहे. तूळ राशीमध्ये चंद्र आणि शुक्र हे दोन ग्रह त्यांच्या कुंडलीमधले चांगले आहेत, हे अत्यंत पॉझिटिव्ह गोष्ट आहे. त्यानंतर वृश्चिक राशीमध्ये गुरु आहे. नुसता वृश्चिक राशीतला गुरु हा चांगला मानला जातो, पण या ठिकाणी त्यांचा केतू सुद्धा त्यांच्याबरोबर आहे आणि गुरु आणि केतू यांची जवळजवळ आपण अंशात्मक युती आहे असं म्हणू शकतो, कारण गुरु पाच अंशावर आणि केतू दोन अंशावरती आहे. असा गुरु आणि केतूची जर युती असेल तर गुरु म्हणजे आपल्याला माहिती आहे की शिक्षक, आध्यात्मिक गुरु सुद्धा आणि कोणत्याही क्षेत्रामध्ये गुरु जो असतो म्हणजे यांच्याकडून आपण काही गोष्टी शिकतो. अशा असा हा गुरु जर केतू बरोबर असेल तर काय होतं, जरा गुरुबाबत नाराजी दर्शवली जाते आणि गुरु सुद्धा त्यांच्याकडून नेहमी ऍडजस्टमेंटची सवय करायला लावतो. म्हणजे प्रत्येक वेळी काही गोष्टी सोडाव्या लागतील, प्रत्येक वेळेला तुम्ही काही गोष्टी म्हणजे आमच्यासाठी तुम्ही सोडून द्या, अशा पद्धतीनं गुरु हा करावा लागतो. म्हणजे गुरु परिस्थिती आणतो. म्हणूनच त्यांनी कदाचित एकोणीसशे एक्क्याण्णव साली सुद्धा शिवसेना सोडली असेल, त्यानंतर पुन्हा काँग्रेस सोडून त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव साली पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस एंट्री त्यामध्ये एंट्री केलेली होती. आणि आता सुद्धा गुरुवरती नाराजी दाखवतच त्यांनी पुन्हा अजितदादांच्या सोबत जाण्याचं एक दोन महिन्यापूर्वी काही दिवसापूर्वी हा निर्णय घेतला होता. असा हा गुरु त्यांच्या कुंडलीमध्ये आपण असं म्हणू शकत नाही की चांगला आहे. गुरु आणि केतू ही युती त्यांच्या कुंडलीमध्ये अनिष्ट आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. मिथुन राशीतला हर्षल नवव्या स्थानामध्ये आहे च्या राशी कुंडलीमध्ये. मिथुन रास ही वायू रास आहे आणि हर्षल सारखा ग्रह म्हणजे असा स्फोटक आणि चाणाक्ष असा ग्रह त्यांच्या मिथुन राशीमध्ये आहे. त्याच्यामुळे अत्यंत हुशारी आणि विचार करून निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे, स्फोटक निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळेच काय की त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक वेळा आपल्या गुरूंविरोधात, पक्षाविरोधात बंड पुकारला आणि आतापर्यंत त्यांची अशी कारकीर्द चालू आहे. कर्क राशीमध्ये मंगळ आणि शनी आहे. हा एक त्यांच्या कुंडलीमध्ये फार अनिष्ट ग्रहमान आपण म्हणू शकतो. कर्क राशीतला मंगळ हा नीचेचा समजला जातो आणि कर्क राशीतला शनी हा सुद्धा शत्रू राशीमध्येच समजला जातो. आणि नेहमी मंगळ आणि शनी हे मानसिक समाधान लाभू न देणारे असे हे दोन ग्रह आहेत आणि शिवाय ते कर्क राशीमध्ये आहेत. पॉझिटिव्ह आपण जर विचार करायला गेला तर ह्यांच्यामध्ये प्रेम आणि कडकपणा राहण्याचा दोन्ही स्वभाव त्यांच्यामध्ये आहे. फक्त त्याचा वापर योग्य पद्धतीनं त्यांनी करायला पाहिजे. गणपतीची आराधना आणि मारुतीची आराधना मात्र ह्यांनी आयुष्यभर करायला हवी आहे. कन्या राशीमध्ये रवी आहे, ठीक आहे, बारा तर तो एक फिफ्टी फिफ्टी आपण म्हणू शकतो. आणि व आता सध्याच्या गोचरीप्रमाणे जर आपण बघायला गेलो तर मेष राशीमध्ये मंगळ सध्या चालू आहे आणि गुरु वृषभ राशीमध्ये त्यांच्या कुंडलीमध्ये आहे. चंद्राच्या आठव्या स्थानामध्ये असा हा गुरु आहे. आठवा गुरु हे आपल्याला माहिती आहे की मृत्यूसम पीडा देणार असा आठवा ग्रह गुरु येतो आठव्या स्थानामध्ये.
त्यामुळे सध्याचं जे एक साधारण एक वर्षभर आहे त्यांना तितकंसं सोपं जाणार नाहीये, त्रासाचं जाणार आहे. आणि आपला जो प्रश्न आहे की अजितदादा पवारांची साथ सोडतील का, आत्ताचे हे जे पंचेचाळीस दिवस येणार त्यांच्या महादशा अंतर्दशाच्या दृष्टिकोनातून आणि गोचरीच्या दृष्टिकोनातून अभ्यास केला असता हे येणारे पंचेचाळीस दिवस त्यांच्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत. म्हणजे त्यांचा जो निर्णय आहे तो खूप या ठिकाणी महत्वाचा ठरणार आहे. म्हणजे जर सोडायचं झालं अजितदादांना तर पंचेचाळीस दिवसच या ठिकाणी महत्वाचे आहेत. त्याच्यानंतर मात्र ते निर्णय घेण्या जरा त्यांना कठीण जाईल. त्यामुळे ह्या पंचेचाळीस दिवसामध्येच जर काय ते कठोर निर्णय घेऊ शकले तर ते घेऊ शकतील, म्हणजे सोडू शकतील. त्याच्या पुढे मात्र अजितदादांची साथ त्यांना कायमस्वरूपी लाभणार आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर सुद्धा करायला विसरू नका. सबस्क्राईब करणाऱ्यांना खरोखरच धन्यवाद. चांगले सबस्क्रिप्शन सध्या चांगलं आपलं होत आहे. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला विचारू शकता, आम्ही तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करू. नमस्कार.